कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील लोटे येथील सर्वात मोठ्या गोशाळेतील गायींना चाऱ्याचा प्रश्न भेडसावत असल्यानं संत ज्ञानेश्वर माऊली जीवनमुक्तीधाम संस्थेच्या गोशाळेचे संस्थापक अध्यक्ष भगवान कोकरे महाराज गोशाळेमध्येच अमरण उपोषणाला बसल्यात. उन्हाळ्याचे दिवस असल्यानं वनवा लागल्याने आजूबाजूचे गवत जळून गेले, तसेच शासनाकडून या गायींच्या संगोपनासाठी देण्यात येणारे अनुदान देखील काही वर्ष त्यांना मिळाले नाही. त्यामुळे आता या गोशाळेतील अकराशे गायींच्या चाऱ्याचा प्रश्न निर्माण झालाय. काही दिवस पुरेल एवढाच चारा त्या ठिकाणी शिल्लक आहे. गायींच्या चाऱ्याच्या प्रश्नासाठी आणि गोशाळेच्या इतर समस्या शासन दरबारी पोहोचवण्यासाठी या गोशाळेचे संस्थापक अध्यक्ष आणि प्रसिद्ध कीर्तनकार भगवान कोकरे महाराज लोटे येथील त्यांच्या गोशाळेमध्येच उपोषणाला बसले आहेत.
तर मी गेली दोन वर्षामध्ये हे आमचं पाचवं उपोषण आहे. संत ज्ञानेश्वर माऊली जीवनमुक्तीधाम सेवा संस्थान गोशाळा लोटे परशुराम या गोशाळेमध्ये कोकणातली भाकड अनाथ कत्तलखान्याकडे जाणारी किंवा शेतकरी सांभाळू शकत नाहीत. कोकणातला बहुतांशी शेतकरी चाकरमानी आहे, अल्पभूधारक आहे आणि रस्त्यावर भटकणारी किंवा या सगळ्या गुरांना एकत्र एक स्थान मिळावं. ज्या गायीला आम्ही आई म्हणतो ती गाय रस्त्यावर कापली जाऊ नये, ती गाय कोणाची तरी शिकार बनू नये, तिला अंधार पडल्यावर टेम्पोत भरलं जाऊ नये. मग गाय आणि बैल या संपूर्ण गोवंशाचं रक्षण करत असताना सतरा वर्षामध्ये आज अकराशे गायी आहेत. माझ्या कीर्तन सेवेच्या माध्यमातून जे मिळतं त्याच्यावरती त्यांना सांभाळतो आपण. पण आता सध्या माझ्याकडे काहीच राहिलेलं नाही. घरातल्या मुलांच्या गळ्यात सुद्धा फुटका मणी राहिलेला नाही आणि पन्नास लाख पेक्षा जास्त आज गोशाळेवर या गायींना जगवताना कर्ज झालेलं आहे. आणि आज गोशाळेमध्ये सगळं हे गेल्यानंतर त्याचंही दुःख नाही, पण आज गोशाळेमध्ये एक टाइम खायला सुद्धा गायींना चारा नाहीये. आणि म्हणून मग अकराशे गुरं तडफडून मरण्यापेक्षा आपणही त्यांच्याबरोबर तशाच तऱ्हेने उपाशी राहूया म्हणून हे व्रत घेऊन या ठिकाणी हा चाऱ्यासाठीचा सत्याग्रह आपण केला आहे. पंचवीस लाख रुपये शासनाकडे तीन वर्ष अडकून आहेत, पंचवीस रुपये मिळाले नाही, चपला झिजल्या माझ्या. साडेपाच लाख रुपये लाईट बिल आलंय, कमर्शियल स्वरूपाने बिल दिलंय आम्हाला. आमच्याकडे उत्पन्न नाही, शेती नाही, काय नाही, तर आम्ही कमर्शियल बिल भरणार कशावरती? आणि या सगळ्या गोष्टी आहेत. अशाच महाराष्ट्रातल्या सगळ्या गोशाळांची विदारक स्थिती आहे. मायबाप शासनाला विनंती करतो की या उपोषणाचा सकारात्मकतेने विचार करून आपल्या सुद्धा घरात एक दोन तीन गायी असतील, काय सांभाळायला त्यांना लागतं हे तुम्हालाही माहित आहे. आणि म्हणून इथं आज रोज सत्तर ऐंशी हजार रुपयाचा खर्च आहे. मी काय टाटा बिर्ला अंबानी नाहीये. म्हणून याच्याकडे सकारात्मक दृष्टीने बघून हात जोडून विनंती करतो की आमचे प्रश्न सोडवा. तुम्हालाही खूप आशीर्वाद मिळेल, तुमच्याही घरात लेकरा बाळांना खूप आशीर्वाद मिळतील आणि याच्यातनं माझा प्राण वाचवा एवढी विनंती करतो. आपल्या राज्यामध्ये मेल्यानंतर लोकांना लाखो रुपयाची मदत मिळते, पण जिवंत असताना जगताना काही मिळत नाही, याचं दुर्दैव आहे. आणि म्हणून माझ्यावर ही आत्महत्येची वेळ आता.